नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज रविवार असल्यामुळे महाराष्ट्रातील संपूर्ण बाजार समित्यांना सुट्टी आहे. चला तर मग बघूया काल उशिरापर्यंत अपडेट झालेले कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, अकोट आणि संपूर्ण महाराष्ट्रातील कापसाचे भाव. तत्पूर्वी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत जास्तीत जास्त दर आहे सात हजार नऊशे रुपये, कमीत कमी दर आहे सात हजार सातशे पंचवीस रुपये, सरासरी दर आहे सात हजार आठशे रुपये. रेंटच कापसाला सहा हजार सातशे ते सात हजार चारशे रुपयापर्यंतचा भाव मानवतमध्ये कापसाला मिळत आहे. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट. शेतकरी मित्रांनो, काल अकोट येथे जास्तीत जास्त दर आहे आठ हजार तीनशे पाच रुपये, तर शेतकरी मित्रांनो कमीत कमी दर आहे सात हजार सहाशे रुपये. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे राळेगाव, आवक आहे चौतीसशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार सातशे पंचवीस, कमीत कमी दर आहे सात हजार. तर शेतकरी मित्रांनो, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे पन्नास. पुढची बाजार समिती आहे उमरेड, आवक आहे तीनशे त्र्याहत्तर क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार चारशे सत्तर, कमीत कमी दर आहे सात हजार शंभर, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पन्नास. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, आवक आहे सत्तावीसशे पंचवीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार सातशे पासष्ट, कमीत कमी दर आहे सात हजार, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे पन्नास. पुढची बाजार समिती आहे शिंदे सेलू, आवक आहे एकोणतीसशे साठ क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार सातशे पन्नास, कमीत कमी दर आहे सहा हजार पाचशे. शेतकरी मित्रांनो, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे. पुढची बाजार समिती आहे वरोरा, आवक आहे चौदाशे एक्क्याण्णव क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार सातशे, कमीत कमी दर आहे सहा हजार, सर्वसाधारण दर आहे सात हजार. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.